मागील दोन ते तीन दिवसापासून राज्याच्या विविध भागात पावसाने हजेरी लावली होती. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचे दिसून आले आहे. तसेच पंढरपूर शहरातील गजबजलेला रस्ता म्हणून ओळख असणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले चौकामध्ये सुद्धा सलग झालेल्या तीन दिवसाच्या पावसामध्ये रस्त्यावर गुडघ्याएवढे पाणी साठवून नागरिकांचे हाल झाले. तर रस्त्याच्या मधोमध पावसाचे पाणी साठवून भला मोठा खड्डा देखील पडल्याचे दिसून आले. त्यानंतर पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पालिका प्रशासनाने लक्ष देऊन हा खड्डा त्वरित दुरुस्त करून घ्यावा यासाठी ज्येष्ठ माजी नगरसेवक वामन तात्या बंदपट्टे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके, माजी नगरसेवक अमोल डोके, त्याचबरोबर Solapur Viral न्यूजचे संस्थापक संपादक सोहन जयस्वाल यांनी पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांना संपर्क साधून तो रस्ता दुरुस्त करून पावसाच्या पाण्याचे नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. त्याचीच दखल घेत आज पंढरपूर नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष अधिकारी नेताजी पवार साहेब यांनी क्षणाचाही विलंब न करता यंत्रणा कामाला लावून रस्त्याच्या दोन्ही बाजूने बॅरिकेड लावून रस्त्यातील खड्डा बुजूनच पावसाच्या पाण्याचे नियोजन करू असे आश्वस्त करून स्वतः जातीने लक्ष देऊन रस्त्याचे काम मार्गी लावण्यास सुरुवात केली आहे. कारण पंढरपूर शहराच्या मध्यभागी आणि गजबजलेल्या असलेल्या रस्त्यावर सातत्याने पावसाचे पाणी साठत असल्याने नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर पालिका प्रशासनाने दखल घेऊन कामकाजास सुरुवात केल्याने पंढरपूर शहरातील नागरिकांना आता दिलासा मिळाल्याचे पाहायला मिळत आहे.